Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती म्हणजे शिवजयंती. तर आज सकाळपासूनच आमच्या सोसायटीमधल्या सर्वांच्या मनामध्ये खूपच उत्साह होता शिवजयंती साजरी करण्याचा. तर दिवसभर वेगवेगळे कॉम्पिटिशन्स होते लहान मुलांचे वगैरे. आणि संध्याकाळी इथे बघा दरवर्षीप्रमाणे इथे कीर्तन आहे.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड
आणि नेहमीप्रमाणे आम्हाला मल्हार आणि कृष्णीमुळे उशीर झाला आहे आणि कीर्तन सुरू झालं आहे, पण तरी आम्ही स्टार्टिंगलाच आलो आहोत लवकर.
वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
तर बघा इथे कीर्तन सुरू झालं आहे आता. आणि श्रद्धा आणि समृद्धी तर कधीच इथे येऊन बसले आहेत. स्टार्टिंगला इथे भजन सुरू आहे आणि भजनामध्येच आम्ही इथे आलो आहोत. तर बघा इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषासोबत इथे कीर्तनाला सुरुवात झाली आहे.
करणारे जगद्गुरु,
आणि या कीर्तनकार आहेत मुक्ताताई पाटील.
त्याचं नाव आहे काळ. पण त्या काळाला सुद्धा ज्यांचं नाव ऐकल्यानंतर थरथर थरथर करते, भीती वाटायला लागली ना, दडदड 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 दडदड.
त्यांनी खूप छान कीर्तन केलं आणि सर्वांना त्यांचं कीर्तन खूपच जास्त आवडलं.
नाही,
ती कृष्णा बघा कशी मस्ती करत आहे, एका जागी बसतच नाही.
गावामध्ये आपल्या कॉलनीमध्ये एवढीच माणसं आहेत का?
तिला पण स्टेजवर जायचं होतं.
मग सर्वच का कीर्तनाला समोर जाते बाई बाप.
बघा सारखी तिकडे जाते आणि परत इकडे येते.
काहीतरी जीवनामध्ये आपण सत्कार्य केलं, काहीतरी जीवनामध्ये पुण्यकर्म केलं, म्हणून या ठिकाणी आपण उपस्थित आहात. अफजल खानाचा आवाज, अफजल खान त्या ठिकाणी आल्यानंतर बेगमला सांगितलं, मी पकडून आणेन. महाराज त्या ठिकाणी अफजल खान होता तो बाबा, ऐका बर का, 64 बायका होत्या अफजल खानाला, लक्ष देऊन ऐका, 64 बायका होत्या अफजल खानाला, 63 बायकांची कत्तल केली होती.
तर फ्रेंड्स, आता इथे बघा कीर्तन संपत आलं आहे आणि शेवटचं इथे भजन सुरू आहे.
शिवनेरी किल्ल्यावर एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
1630 साली शिवनेरी या गडावर झाला. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण हो? शिव चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. न चिंता न भीती, ज्याच्या मनामध्ये शिवछत्रपती. भगवा रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस कुणाला वेड्या तू तर पुरंदर क्षत्रिय कुलवंतास श्री राजेश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तर फ्रेंड्स, आता इथे बघा कीर्तन संपलेलं आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यानंतर फ्रेंड्स, इथे सर्वांना नाश्ता देण्यात आला. तर नाश्त्यामध्ये इथे समोसा आणि जिलेबी होती, पण जिलेबी तर आमच्या कृष्णी मॅडमनेच खाऊन टाकली आहे, तिला गोड खूप आवडतं म्हणून.
ज्या शिवरायांना, छत्रपती शिवरायांना
त्यानंतर बघा इथे पोवाडासुद्धा आहे. पोवाड्यासाठी इथे पोवाडेकर आहेत अभिषेक पाटील, त्यांचे इथे पोवाडे आहेत.
ज्या मासाहेबांनी घडवलं ना, त्या मासाहेब जिजाऊ सुद्धा या तुळजा भवानीचं
त्यांनी सुद्धा खूप छान पोवाडे म्हटलेले आहेत, सर्वांना खूप आवडले.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती देशाचा उद्धार करी. म्हणून महिला अभिमानाला वार कट्यारीचा त्याने केला, वाघन त्याने केलं वाराला, फाडीने त्याच्या उदराला, दगा किया म्हणून खान तो सोडी प्राणाला जी जी दगा. जाणवी अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला शिवबावरती वार करण्याला, जीवा महाल होते बाजूला, सबकन वार त्याने केला, होते जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी.
तर फ्रेंड्स, आता शिवजयंतीचं सगळं सेलिब्रेशन झालं आहे आणि आम्ही घरी आलो आहे. तर फ्रेंड्स, आजचा आमचा स्पेशल मेन्यू आहे पावभाजी. तर फ्रेंड्स, आता आम्ही ते एन्जॉय करणार आहोत. तर फ्रेंड्स, आजचा vlog एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि शिवजयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye.